सचिन कांबळे या सोशल मीडिया हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. लोकलमधून दररोज लाखो लोक प्रवास करत असतात. आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ठिकठिकाणाहून लोक मुंबईत येतात आणि मुंबईचेच होऊन जातात. या धकाधकीच्या जीवनात लोकलमध्ये काही ना काही नवीन पाहायला मिळत असतं. दररोज सकाळी कामावर जाणाऱ्यांची घाई आणि धक्काबुक्की करत अंदर बहुत जगा है असं म्हणत मुंबई लोकलमध्ये दर दिवशी असंख्य माणसांची गर्दी पाहायला मिळते. सोशल मीडियावर व्हायरल होत व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होताच सगळीकडे याची चर्चा सुरू आहे. या व्हिडिओत आपण पाहू शकता की एक महिला रात्रीच्या वेळी मुंबई लोकलमधून प्रवास करत आहे. ती ज्या डब्यात आहे तो डबा संपूर्ण रिकामा दिसतो. ती महि पहिल्यांदाच मध्यरात्री ती महिला एकटीने लोकलचा प्रवास करते. याच दरम्यान ती व्हिडिओ रेकॉर्ड करत तिचा अनुभव सांगते. ती म्हणते की मी प्रवास करत असताना माझ्यासोबत सुरक्षा रक्षक होते आणि त्यामुळे माझा प्रवास सुखरूप झाला. या दादांना मनापासून धन्यवाद असं ती म्हणत आहे. लेडीज डब्यात रात्रीच्या वेळी पोलीस असल्यामुळे त्या महिलेचा प्रवास सुखरूप झाला आणि तिला कसलीच भीती वाटली नाही. तिचा हा अनुभव सांगताना ती अगदी जबाबदारीने हे सगळं व्हिडिओद्वारे दाखवत होती. या व्हिडिओत महिलेने पोलिसांनाही घेतलेलं आहे. तर काहींच्या कमेंट्स अशा आलेल्या आहेत की मुंबई पोलिसांना सलाम, तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे की आमची मुंबई आहेच मस्त, अशीही कमेंट्स एक जणाने केलेली आहे.